बोरिवली पोलिसांनी अगदी फिल्मी स्टाईलने हेरोईनची तस्करी करणाऱ्या आवळल्यात तर अंमली पदार्थ तस्करी प्रकरणी मोठी कारवाई करत मुंबईतील बोरिवली पोलिसांनी सत्तेचाळीस लाख वीस हजार रुपयांचे हेरोईन जप्त केले यात दोन आरोपींना अटक करण्यात आली आहे ज्यातील एक शहावाजमा या चोवीस वर्षीय तरुणाकडून सतरा लाख चाळीस हजार रुपये किमतीचे तर एकशे सत्तर ग्रॅम हेरोईन तर अभिषेक रामजीलाल कुमार या पंचवीस वर्षीय तरुणाकडून एकवीस लाख रुपये किमतीचे दहा ग्रॅम हेरोईन जप्त करण्यात आले आतापर्यंत एकूण चारशे बहात्तर ग्रॅम हेरोईन जप्त करण्यात आलाय तर, तर आरोपींनी हे अंमली पदार्थ ज्या बूट आणि चप्पलच्या सोल मध्ये लपवले होते ते पोलिसांकडून बूट आणि चप्पल जप्त करण्यात आले चाळीस सत्तेचाळीस लाखाचा गट जप्त केला कसा पुन्हा तरार आपल्या देशाचे गृहमंत्री श्री अमित शहा यांनी दोन हजार पंचवीस मध्ये अंमली तस्करी करणाऱ्या गुन्हेगारांविरुद्ध सक्तपणे कारवाई करण्याचे आदेश सर्व विभागांना दिले होते त्या अनुषंगाने आमचे पोलीस आयुक्त श्री फणसाळकर सर व इतर सर्व वरिष्ठ अधिकारी यांनी आम्हाला अंमली पदार्थ विकणारे आणि बाळगणारे यांच्या विरुद्ध सक्त कारवाई करण्यावर आदेशित केले होते त्यावेळी आमची बोरिवली पोलिसांचे पोलीस निरीक्षक श्री काळेस काळे आणि त्यांची टीम यांनी दिनांक पाच जानेवारी चोवीस रो पंचवीस रोजी सुधीर फडके ब्रीज खाली एक इसम काही ड्रग्ज विकण्याकरता येणार आहे अशी त्यांना इन्फॉर्मेशन मिळाली त्या इन्फॉर्मेशनवर त्यांनी त्या ते दिवशी रात्री दोन अडीच वाजता त्या ठिकाणी छापा टाकला त्यांना इसम मामे परवेज आलम कासिम अन्सारी हा त्या ठिकाणी संशयास्पद हालचाल करत असताना मिळाला त्याच्याकडे एकोण सत्त्याऐंशी ग्रॅम हिरोईन हा अंमली पदार्थ मिळाला त्याला ताब्यात घेऊन त्याच्यावर गुन्हा दाखल करून पुढील कारवाई केली तो ज्या व्यक्ती हा मालविकत होता त्याचं इरफान जरीन खान याच्याकडेही याच्याकडूनही एक ग्रॅम आम्हाला हिरोईन मिळालेली आहे या दोघांच्या तपासामध्ये आणखी काशीमिराईतून त्यांचे दोन साथीदार आहेत अशी माहिती मिळाल्यानं आमच्या टीमनं काशीमिरा या ठिकाणी जाऊन छापा टाकला असता शोएब मेहबाब अन्सारी याच्याकडे एकशे चौऱ्याहत्तर ग्रॅम आणि अभिषेक रामजीर कुमार ज्याच्याकडे दोनशे दहा ग्रॅम असं एकूण चारशे बहात्तर ग्रॅम हे आमच्या टीमला मिळालेलं आहे त्याची एकूण किंमत सत्तेचाळीस लाख वीस हजार रुपये अशी आहे सर जे आरोपी पकडले गेलेले त्यांची पार्श्वभूमी काय आरोपी एक परवेश पर खान याच्यावर डीएन नगर पोलिसांना एक गुन्हा दाखल आहे आणि इरफान खान याच्यावरती मिरा रोड मध्ये एक गुन्हा दाखल आहे सर आपण पाहू शकता म्हणजे मुंबईमध्ये झोपटपट्ट्यांमध्ये जास्तीत जास्त ड्रग्जचं जे पॅडलर आहेत ते भेटत आहे म्हणजे याच्यावरती पोलीस मोठ्या कारवाई करणार आहे हा अगदी बरोबर आहे आम्ही सर्वजण मिळून याच्या अनुषंगाने मोठ्या प्रमाणात सापळे असून कारवाई करण्याचा प्रयत्न करत आहोत सदर आरोपींना सोळा तारखेपर्यंत पोलीस कस्टडी रिमांड मिळालेली आहे